आयुष्यमान भारत महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ गरजूंना मिळावा यासाठी दोन्ही महानगरपालिकांच्या क्षेत्रात आयुष्यमान भारत कार्ड नोंदणीचे प्रमाण वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज आहे. नागरिकांनीही या योजनेचा लाभ लक्षात घेऊन कार्ड काढण्यासाठी पुढे यावे, असे प्रतिपादन आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी पुणे येथील बैठकीत केले. एकत्रित आयुष्यमान भारत महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय येथे खासदार मेधा कुलकर्णी, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागनाथ येमपल्ले, सहाय्यक आयुक्त धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे निरीक्षक PM आंधळे आदी उपस्थित होते. डॉक्टर शेटे म्हणाले, पुणे जिल्ह्यात 63,61,000 पात्र लाभार्थ्यांच्या तुलनेत 13,10,000 लाभार्थ्यांचे आयुष्यमान भारत कार्ड तयार करण्यात आले आहे. हे प्रमाण वाढवण्यासाठी सर्व शिधा पुरवठा केंद्रे, सामान्य सुविधा केंद्रे, CSC, आपली सेवा केंद्रे, संग्राम केंद्रे आदी ठिकाणी शिबिरे आयोजित करावीत. आयुष्यमान भारत ॲपवरही याची सुविधा असून त्याची माहिती नागरिकांना द्यावी, असेही ते म्हणाले. ते पुढे म्हणाले की राज्याची पूर्वीची महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि 2018 पासून सुरू करण्यात आलेली केंद्र शासनाची आयुष्यमान भारत योजना एकत्रित करून राबवण्यात आली. 28 जुलै 2023च्या शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व कुटुंबासाठी एकत्रित आयुष्यमान भारत महात्मा फुले जनआरोग्य योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला असून 1 जुलै 2024 पासून विस्तारित व्याप्तीसह ही योजना राबवण्यात येत आहे. ही भारतातील रोख रक्कम विरहित कॅशलेस मोठी योजना आहे. 1.5 लाख रुपयांवरून 5 लाख रुपयांपर्यंतचे उपचार यात कॅशलेस मिळतात. या योजनेअंतर्गत रुग्णावरील उपचारासाठी ठरवून देण्यात आलेल्या पॅकेजेसचे दर कमी असल्याने त्यात वाढ करण्याच्या रुग्णालयांच्या मागणीच्या अनुषंगाने 1 जुलैपासून त्यामध्ये सरासरी 20 टक्क्याहून अधिक वाढ करण्यात आली आहे. तसेच वेळोवेळी उपचाराचे पैसे चुकते केले जात असल्यामुळे रुग्णालयातील रुग्णांना योजनेचा लाभ द्यावा, त्यांनी कॅशलेस काउंटर सुरू करावेत, असे सांगून कामगिरीत कमी असलेल्या रुग्णालयांना आपली कामगिरी सुधारण्यासाठी काही वेळ दिला जाईल. तथापि त्यानंतरही कामगिरी सुधारली नाही तर योजनेच्या पॅनलमधून त्यांना वगळण्यात येईल, असेही डॉक्टर शेटे म्हणाले. गाव माझा न्यूजकरिता बाबूराव वाघमारे, मुखेड, नांदेड.